जिल्हा परिषद प्रशाला बोरीचा उपक्रम शैक्षणिक सहल मोठ्या उत्साहात. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद प्रशाला बोरीच्या वतीने शैक्षणिक सहल काढण्यात आली. ही सहल शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण राजवण यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. या सहलीचा मार्ग जिंतूर येथील श्री क्षेत्र नेमगिरी येथे भेट देऊन पुढे येलदरी येथील धरण परिसर व विद्युत निर्मिती केंद्रास भेट दिली. त्यानंतर पाणलोट क्षेत्राच्या बाजूला असलेले डोंगराळ भागावर वनविभागाने उभारले उद्यान विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. या उद्यानाचा विद्यार्थ्यांनी आनंद घेतला व वनभोजन केले. त्यानंतर परतीच्या प्रवासामध्ये जिंतूर येथील पॉलिटेक्निकल कॉलेज या ठिकाणी जाऊन येथील वेगवेगळ्या विभागाला भेट दिली. या सहलीचे आयोजन विभाग प्रमुख विष्णू डाके व रामटेके मॅडम यांनी केले. या सहलीसाठी बीबी फड, गजानन घुगे, अश्विन सोनवणे व संघमित्रा खिल्लारे मॅडम यांनी नेतृत्व केले. सहल यशस्वी करण्याकरिता संतोष चिद्रवार, शिरीष बोरोले, संतोष तायडे, हुडेकर मॅडम, राजेश वैद्य, एस डी आव्हाड, सरदार मामू, राजेश शहाणे, काळे मामा यांनी सहकार्य केले. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.